जत तालुक्यातील करजगी येथे घडलेल्या अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करून निर्दयीपणे तिचा खून करण्यात आला. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आज कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने या घटनेच्या निषेधात पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार यांना निवेदन दिले. यामध्ये दोषींवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून तात्काळ कठोर शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण समाज हळहळतो आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर कायदे अंमलात आणावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस हयुम सावनुरकर, शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, युवक तालुकाध्यक्ष अर्जुन गेन, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेवक राहुल जगताप, महेश पाटील, अय्याज मुल्ला, शेरखान पठाण, सद्दाम पठाण, तौफिक सावनूरकर, सरफराज सावनूरकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांसाठी अधिक कठोर कायदे होणे गरजेचे नाही का? आपले मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आणि